नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे मलंग गडावर आज एकनाथ शिंदे करणार आरती मलंग गडावर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आरती करणार आहेत दरवर्षी माघ पौर्णिमेला शिंदे या गडावर मलंग मत्स्येंद्रनाथाची आरती करतात मलंगगड हिंद हे हिंदूंचं स्थान आहे की मुस्लिम यावरून एकोणीसशे बावन्न सालापासून न्यायालयात वाद प्रलंबित आहेत हे मलंग मत्स्येंद्रनाथ यांचं मंदिर असल्याची धारणा आहे तर हा बाबांचा दर्गा असल्याची मुस्लिमांची धारणा आहे दोन्ही धर्मांचे भाविक गडावर जाऊन दर्शन घेतात मात्र मलंग गडाला मुक्ती मिळवून देण्याची घोषणा करत शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी प्रत्येक माघ पौर्णिमेला मलंग गडावर जाऊन आरती करण्यास सुरुवात केली ही प्रथा एकनाथ शिंदेकडून आजही पाळली जाते दरम्यान राम मंदिराचा पाचशे वर्षांचा प्रश्न सुटला तसा मलंग मलंगगडाचाही प्रश्न सुटेल असा विश्वास कल्याण ग्रामीणचे चे शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी व्यक्त केलाय ही माहिती राजेश मोरे आमदार कल्याण ग्रामीण यांच्याकडून प्राप्त नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल तुम्ही बघितलं असेल देशाचा जर राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता पण मोदी साहेबांच्या माध्यमातून राम मंदिराचा प्रश्न सुटला त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जी आपली समाधी आहे खाण्याच्या तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली आणि आताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचंच मंदिर आहे असंही जाहीर केलं आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड आता तोही लवकर लवकर होईल तात्कालीन मुख्यमंत्री आणि